शिवसेना उपनेते माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने प्रारंभी ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत शिवसेना उपनेते बबनराव घोलप यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बबनराव घोलप यांना मोठ्या पुष्पहाराने सन्मानित करण्यात आले. वाढदिवसानिमित्त केकही कापण्यात आला. यावेळी बबनराव घोलप यांनी मनोगत व्यक्त केले.
त्यामुळे मी गाडी जरा पुढे आणली. कार्यकर्त्यांनी गैरसमज करून घेऊ नये, नाही तर ना नाना कशी गाडीतून उतरले नाही असं काही नाही आहे. मी माझ्या पाठीमागून कोणी चालू शकत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. निवड निवडणुकीत मी पळत असतो म्हणून कार्यकर्ते पळत असतात, तेव्हा तो गैरसमज करू नये आणि असेच कार्यक्रम सातत्यानं अनाथ मुलांसाठी राबवावे अशी मी कार्यकर्त्यांना विनंती करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, संगमनेरकरांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अनाथ आश्रमातील गरजू मुलांना दैनंदिन वस्तूंचे वाटप आमदार योगेश घोलप मित्रमंडळ व अखिल भारतीय श्री वाल्मिकी नवयुग संघ आणि बाबाज ग्रुपच्या वतीने करण्यात आले. तसेच आकाश सायखेडे यांचा शिवसेनेत प्रवेश सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक रॉनी लवेरी यांनी बबनराव घोलप यांना शुभेच्छा दिल्या.
माजी समाज कल्याण मंत्री सन्माननीय शिवसेना उपनेते बबनरावजी नानासाहेब घोलप यांच्या वाढदिवसानिमित्त मोतीमंगल कार्यालयामध्ये अनाथ आश्रमातल्या मुलांना दैनंदिन वस्तूचे वाटप सन्माननीय आमदार योगेश बबनरावजी घोलप मित्र मंडळाच्या वतीने व अखिल भारतीय श्री वाल्मिकी नवयुवक संघाच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात आला. सदर व या कार्यक्रमास उपस्थित सर्व मित्रपरिवार यांचे मी आमदार योगेश बबनरावजी घोलप मित्र मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि नानांना उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यावेळी आमदार योगेश घोलप, कार्यक्रमाचे आयोजक रॉनी लवेरी, नवयुग संघाचे नाशिक महानगर प्रमुख राहुल चटोळे, बाबाज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अनुप बहुत, रोहित लवेरी, लखन जेडे, मित्र परिवार संगमनेर, नतीन चिडे, महेश कुमार ढकोलिया, रोहित लवेरी, लखन बेहनवाल, चंदू महानुभाव, अर्चना पारचे, सारिका किर, कदिरा शहा, कुमार पगारे, संदीप निर्भवने, स्वप्नील औटे, विकास ढकोलिया, विजय पारचे, कुणाल साळवे, नामदेव गोपाळ, शाहरुख शेख, अजय चव्हाण, अख्तर शेख, शंकर चावरिया, लतीफ शेख, अक्की शेख यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.